सद्गुरु डॉक्टर शंभूलिंग शिवाचार्य महाराज की.
जय श्री रेणुकाचार्य शिवाचार्य शिखामणी यो वीरशैव सिद्धांतं स्थापयामास भूतले. सांबदे नमः पार्वती शिव हर हर. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, बसवेश्वर महाराज की, सद्गुरु होगी स्वामी महाराज की, ओंकारेश्वर महाराज की, अक्कमादेवी माता की जय. मंगलम जय नमः पार्वती शिव हर हर हर.
डॉक्टर शंभूलिंग शिवाचार्य महाराज की जय.
प्रथमतः कोल्लेपाकी सोमेश लिंगोद्भव आदि जगद्गुरु रेणुकाचार्य अनंत कोटी वंदन करो, बसवादी प्रथमर वंदन करो, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महात्मा हौगी स्वामींना अनंत कोटी प्रणाम करून आजच्या या उदगीर नगरीय ST colony Omkareshwar ध्यान करून ओंकारेश्वर मंदिर लिंगस्थापना, नूतन मंदिर उद्घाटन, कळसारोहण समारंभ सर्व कार्यक्रम निमित्त या चालू असलेले अखंड शिवनाम सप्ताह परमरस्य पारायण आज चौथ्या दिवशी आज चालू आहे. आज सोमवार. या कार्यक्रम आयोजित केलेले या ST colony सर्व भावी सद्भक्त मंडळ, महिला मंडळ, युवक मंडळ, गायक वादक टाळकरी मंडळी, आतापर्यंत मला अनुभव सांगितलेले म्हणजे कौटगे बाई ना, काय नाव कौटगे बाई, कौटगे बाई आले सर्व सद्भक्त मंडळ. या मंदिरच्या पहिला मंदिर कसं होतं तुम्हाला सर्व माहिती आहे. ते पत्रा शेडमध्ये एक कोपऱ्यात थांबायला सुद्धा जागा नव्हता. तसं परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वांना प्रयत्न करून सर्वांना तन मन धनाची सेवा केली आहे. आपले नगरीय आमदार माजी मंत्री बनसोडे साहेब सुद्धा तुम्हाला हात लावलेली आहे. सर्वांना सहकारमुळं एवढं सुंदर मंदिर झाला, मला वाटलं हौदी समाज सुद्धा मंदिरला बसू असं वाटलं. हा, एवढं किती मस्त झालं, हा किती सुंदर झाला. असं व्यवस्थित तुम्ही करते म्हणून मला वाटलं नव्हतं. फार सुंदर झाला. असं कसं होतं माहिती, तुम्ही करते होऊ शकत नाही, लक्षात घ्या. तुम्ही असं सुंदर करतो म्हणजे होऊ शकत नाही. एवढं सुंदर कशामुळे वाटलं माहितीये का? खरं खरं इथं ओंकारेश्वर स्थापन आहे म्हणून असं वाटलं. आम्ही किती खर्च करून घर बांधतो, किती खर्च करून मंदिर बांधतो, परंतु लक्ष्मी राहणार. लक्ष्मी कवा येते माहितीये का? त्या ठिकाणी परमात्मा वास झाला तर ते लक्ष्मी येणार. हे पवित्र तुमच्या भक्तीमुळं, सर्वांच्या भक्तीमुळं मला वाटलं आता ज्योतिर्लिंगमध्ये असं ओंकारेश्वर इथं हा येऊन थांबले का असं वाटलेलं बरं. तुमची भक्ती पाहिजे, भक्तीशिवाय का होऊ शकत नाही. भक्तीमध्ये देव आहे. भक्ती नसली तर देव होऊ शकत नाही. तुम्ही किती एक किलो सोन्यात लावून ठेवले तर मी तिथं लक्ष्मी होऊ शकत नाही. अजून मंदिरामध्ये लिंग स्थापन झाला नाही, अजून संस्कार झाला नाही, तरी सुद्धा एवढं सुंदर मंदिर छान पवित्र स्थळ झालेली आहे. मंदिर कशासाठी बनते माहिती आहे का? एक मनाला समाधानसाठी, शांतीसाठी. तुम्ही सर्व संसारिक आहे. संसार असल्यामध्ये घरामध्ये बसून जप करा, तप करा, पारायण करा, पूजा करा, होऊ शकत नाही. रोज करताय तुम्ही पूजा करावं लागते संसारमध्ये, घरामध्ये करणार, परंतु उगा सोमवार म्हणा, अमावस्या म्हणा, पौर्णिमा म्हणा, गुरुवार म्हणा, तेव्हा टाइम काढत थोडा थोडा येऊन इथं मंदिरात येऊन बसून थोडं जप तप पारायण केले ना, मनाला समाधान शांत भेटणार.
समाधान शांतीसाठी मंदिर बांधायचं, समाधान घेण्यासाठी मंदिर बांधायचं. तिथं देव आहे समजून घ्यावं लागतं. देव सगळ्याकडे आहे. अनुरेणू तृणकाष्ठमध्ये परमात्मा आहे. कुठं नाही म्हणून समजू नका, सगळीकडे परमात्मा आहे. परंतु एक शिवाच्या रूप लिंग स्थापन करून त्या लिंगामध्ये रूप बघावं लागतं. गुरु तुम्हाला लिंग दिले, कशाला दिले? हा? ते लिंगाला पूजा करा, लिंगाला बघत ध्यान करत राहा, देवाच्या ध्यान करत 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 लिंग बघत जावा. लिंगमध्ये काय दिसतंय? तुम्ही दिसणार, तुमचा फोटो दिसणार, तुमचा चेहरा लिंगमध्ये दिसणार. तुमचा चेहरा तुम्ही बघत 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 जावा. असं बघत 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 चेहरा बघत जावा, तुमचा चेहरा साक्षात शिवरूप दिसणार, त्याच्यामध्ये शिवरूप दिसणार. अर्थ काय माहितीये का? गुरुलिंग तुम्हाला कशामुळे दिले? तू देव आहे. देव बघणारा पाहिजे तर तुमचा चेहरा बघणारा पाहिजे तर आरसा पाहिजे का नाही? हा? रोज असं बघते का नाही? हा? कशाला असं असं बघायचं, असं चेहरा बघायचं, छान करायचं, असं करायचं, चेहरा बघताय का नाही? हा? असं चेहरा बघत ते आरसा रूपी लिंगमध्ये तुमचा चेहरा बघत बघत जावा, तुम्हाला दिसते मी मानव नाही, मी देव आहे, मी देव आहे म्हणून तुम्हाला समजते. ते सगळं तुम्ही देव आहे, परंतु तुम्हाला कळला गेलं. देव राहणारा मंदिर आहे तुमच्या, चलणारा फिरणारा बोलणारा मंदिर तुमच्या. कसं मंदिर आहे? बोलणारा चलणारा फिरणारा मंदिर आहे. या मंदिर कसं ठेवं लागतंय? स्वच्छ पाहिजे. मंदिर स्वच्छ पाहिजे का नाही? देव कुठं राहते माहितीये का? कुठं कोणाच्या शरीर स्वच्छ आहे त्यांच्या शरीरामध्ये परमात्मा राहणार. मग स्वच्छ म्हणजे लगेच घरी जाऊन साबण घालू नका मध्ये. हा, महाराज स्वच्छ करा म्हणजे लगेच साबण पावडर घालून सगळं स्वच्छ उलटी करून स्वच्छ करू नका. असं स्वच्छ नाही. शरीर स्वच्छ म्हणजे चांगलं काम करा, चांगलं बोला, विचार चांगलं करा.
ते शरीर स्वच्छ आहे. शरीर स्वच्छ म्हणजे साबण धुवायचं नाही, स्वच्छ म्हणजे कामला चांगलं करावं. एकच तुम्हाला सांगतो, देव कुठं आहे म्हणून तुम्ही समजले तर कोणाच्या मन स्वच्छ आहे, कोणाच्या हात स्वच्छ आहे, कोणाचे विचार चांगला आहे, कोणाच्या मनात चांगला पवित्र विचार आहे, त्यांच्या मनामध्ये परमात्मा आहे, कुठंही परमात्मा आहे, तुमच्या मनामध्ये परमात्मा आहे. असलं परमात्मा ठेवणारा शरीर तुमच्या हातात परमात्मा तुम्ही देव तुमच्या हातात दिलेली आहे. तुम्ही चांगलं काम करावं लागते, चांगला विचार करावा लागते, चांगला व्यवहार करावा लागते, तेव्हा तुम्हाला काय होणार? चांगलं होणार, चांगला विचार होणार. त्याच्यामुळं आता तुम्ही भरपूर वेळा बसलं वाटतं कार्यक्रमासाठी. आता जास्त तुम्हाला सांगणार नाही. मला आता 2-3 कार्यक्रम आहे. आता जळकोटला जायचे, जळकोट औरादला जायचे, औरादून कुमटाला जायचे, कुमटा करून उदगीरला यायचे. अजून 4 ठिकाणी प्रवचन आहे. अजून जास्त तुम्हाला सांगणार. तुमचा कार्यक्रम तर 26 तारीखपर्यंत आहे. 26 तारीख पहाटे 6 तारखेला तुमचे कार्यक्रम आहे. 6 तारखेला पहाटे लिंग स्थापन होणार, नंदी स्थापन होणार. 10, 10:30 वाजता दरवर्षी या टाइमला तुमच्या या सप्ताह कार्यक्रम करायचे. हा, दुसरं दुसरं करत बसायचे नाही. या टाइमला सप्ताह कार्यक्रम सर्वांना मिळून करा, सर्वांना तन मनाचा सेवा करा. तुम्ही सर्व केल्यामुळे एवढं झालं. हा, आता एकेकाचे नाव सांगायला मला शक्य नाही, परंतु आपला कपटी आपलं नाव थोडं सांगायला लागतं. तरी ते जवळ घरी असल्यामुळं काय त्यांचे भक्तिभाव आहे आमच्या घरासमोर एवढं महादेवच्या बोलायला म्हणून ते भक्ती श्रद्धामुळे लिंग नंदी काय काय त्यांची सेवा भरपूर त्यांनी केलेली आहे. माणूस करायला लागते. देव कशाला दिले? पहिला देव कशा पैसा दिले? तुम्ही कशाला पैसा दिले? उगा गळा तुंबा सोन्या घालून, मोठा गाडी घेऊन, मोठं घर बांधून बसायला देव दिले नाही. त्याच्यामध्ये थोडं तर दान धर्म परोपकार करा. परोपकारासाठी देव तुम्हाला दिलेली आहे. किती तुम्ही मोठा तर कोण विचार करणार? तुमच्यापेक्षा मोठे भरपूर लोक मोठा आहे जगामध्ये, आमच्यापेक्षा मोठा मोठा महाराज भरपूर आहे. काय तर काम करावं लागतं का नाही? आम्ही गादीवर बसलो तर आमचे काम आम्ही करावं लागतं का नाही? कोण काय म्हणू द्या, अरे शंभर महाराज काम नाही, कुठं कुठं घेऊन जातो म्हणते, उचलून जातो म्हणते, कुठं घेऊन जातो म्हणते, काय काम नाही म्हणून गरीब म्हणणार लोक आहे भरपूर. हे उदगीरला नाही बाबा, बाहेर म्हणतो, तुम्ही रागाला येऊ नका. आमचे काम आहे ड्युटी. आम्हाला शिक्षक ड्युटी शाळेमध्ये जाऊन शिक्षण सांगायचं म्हणजे ड्युटी. कोणी काय म्हणू द्या, आम्हाला काय म्हणू द्या, काय म्हणलं तर मी या कावी कपड्यामध्ये सगळं जळून जाणार, तर राहू शकत नाही. आमच्या धर्म काम करायचे त्या जन्म घेतलेली आहे.
धर्म काम करासाठी देव मला जन्म दिलेली आहे, त्यासाठी नाविश्व गादीवर बसलेली आहे, आम्ही काम करू लागतो. तुम्हाला सुद्धा जन्म दिलेली आहे. चांगलं गाव, एवढं पवित्र उदगीर गाव, खरं म्हणते मी, असं तुम्हाला तुमच्या समोर म्हणणार, उदगीर गाव पवित्र गाव आहे, पवित्र. खरं सांगतो, सर्व मनामध्ये दान धर्म परोपकार करणार लोक भरपूर आमच्या उदगीर. त्याच्यामुळं उदगीर गावामध्ये सोन्याच्या सरी सारखं होलं सोनं. सगळं चांगलं ठेवले परमात्मा, सगळ्याला चांगलं ठेवलं. ठेवले का नाही सांगा? हा, किती गावात जावा, किती लोक इस्पेट तिकडे बसते, शरीफ तिकडे बसते, कधी लोक खाय वाटत नाही म्हणणार, परंतु कमी आहे. सगळं कामावर, चांगलं कामावर, चांगल्या विचारावर, चांगल्या व्यवहारावर सगळं त्यांच्या त्यांच्या म्हणजे ह्या उदगीर नगरीला हवगी स्वामी, उदयगिरी बाबा, शंकर महाराज असं सर्व महाराजच्या या आशीर्वादामुळं उदगीर नगरमध्ये सर्वांना शांती समाधान इथं आहे. काही कार्यक्रम करा, कमी पडू शकत नाही. अन्नदान कमी पडणार यामध्ये आहे. हर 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 हर. हा, बरोबर. पूर्ण दिवस बाप आमच्या बिरादार कोण कुठे गेले बिरादार? दिगंबर बिरादार, तुम्ही म्हणा, भरपूर लोकांचे नाव असं नाही समजू नका. सर्वांनाच आमच्या महिला मंडळात तर भरपूर तुम्ही सेवा इथे केलेली आहे. असं सेवा करत राहावा जीवनामध्ये. आमचे पोस्ते काय त्यांनी सुद्धा भरपूर सर्व कार्यक्रमात, धार्मिक कार्यक्रमामध्ये दान धर्म परोपकार करणारा म्हणजे खड्डेत आहे, सरूत आहे. तुमच्या काय नाव मला माहित नाही, तोंड एवढं माहिती आहे मला, चेहरा बघितले कळते मला नाव सांग. तुम्ही बरोबर कामात जाते बघा, कामाच्या माणूस जाते का नाही, काम केले लेखेच पगार. पहिल्या काळात कसं होतं, मी लहान टाइमला 8 वाजता पगार करत होतो. आता असं नाही, आज दिवसभर काम केले, संध्याकाळी पगार. चांगलं काम करा पगार, वाईट काम करा पगार. एवढं तुम्ही सेवा करलं, खरं ओंकारेश्वर सर्वांना तुम्हाला पगार देणार, पगार देणार. पगार म्हणजे आशीर्वाद देणार, तुम्हाला आशीर्वाद देणार. भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा. तुमच्या भक्ती भरपूर आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे. त्याच्यामुळं तुमचे विश्वास म्हणून भक्ती परमात्मा तुम्हाला सेवा करणार आहे. तुम्ही सेवा करत करत भरपूर घरामध्ये काम वाटतं तुम्हाला. तुम्हाला ते सासू आहे, सून आहे, सगळं आहे की नाही? सगळं सोडून येवं, करून येवं लागतं. आम्हाला त्रास नाही, संन्यासी लोकांना त्रास नाही. पहाटे उठले दिवसभर फिरतो मी, आम्हाला कोण विचार करणार? तुम्हाला विचार करणार आहे. घरामध्ये सगळं तयार करून ठेवावं लागतंय, सासूला सांभाळावं लागतंय, नवऱ्याला सांभाळावं लागतंय, बाळाला सांभाळावं लागतंय, मुलाला शाळेला पाठवून द्यावं लागतंय. सगळं काम करून इथं करते ना, त्या खरं म्हणतो, खरं खरं भक्ती म्हणजे संसार लोकांकडे आहे भक्ती.
तरी सुद्धा थोडा सासू, सून, सासरा तुम्हाला मदत करावं लागतं. तर भक्ती एक एक सासू सून राहते, तुम्हाला माहीत नाही. एक दिवशी सासू विचारल्या म्हणते सूनला, "बाळा, मी पलंगवर बसले तर तू कुठं बसते?" म्हणले. कोण? सासू. कोणाला? सुनाला. सून का म्हणले, "माई, तुम्ही पलंगवर बसला तर मी खुर्चीवर बसतो." "ठीक आहे, मी खुर्चीवर बसतो, तू कुठं बसते?" तेव्हा सून म्हणले, "माई, तुम्ही खुर्चीवर बसला तर मी पाटावर बसतो." "ठीक आहे, मी पाटावर बसलो तर तू कुठं बसणार?" "माई, तुम्ही पाटावर बसले तर मी चटावर बसतो." "मी चटावर बसलो तर कुठं बसणार?" कोण विचारलंय? सासू विचारले. "तुम्ही चटावर बसले, मी काय जमिनावर बसतो." "मी जमिनावर बसलो तर कुठं बसणार?" "मी एक खड्डा काढून खड्ड्यामध्ये बसतो." कोण म्हणले? सून म्हणले. ऐका, सून का म्हणले? "खड्डा मारून खड्ड्यामध्ये बसतो, तू वर बसा." "ठीक आहे, मी खड्ड्यावर बसतो, तू कुठे बसते?" "मी काय तुला खड्ड्यावर बसून माती घालून वर बसतो" म्हणले. असं सून सासू म्हणजे आमच्या उदगीर नगरामध्ये असं नाही. असं असतं तर असं काम होत नव्हतं. एवढं मोठं काम झाल्यामुळे सगळ्याचे सहकार तुम्हाला, सूनचं सहकार आहे, सासूचं सहकार आहे, नवऱ्याचे सहकार आहे, देवाचे सगळ्याचे सहकार मुळे एवढं मोठं मोठं काम की तुम्ही केलेली आहे. असं काम करा, चांगलं काम आहे, भक्तीचे काम आहे. खरंच सुंदर मंदिर झालं, फार सुंदर आनंद मंदिर झालं. तुम्ही असं मंदिरामध्ये रोज पूजा, जपा, तपा, पारायण, भजन करत राहा. इथं म्हणजे भक्ती म्हणजे सर्व गरीब असो, श्रीमंत असो, देवाला एवढंच. मी तुम्ही असं नाही, सर्वांना बसून सर्व एकत्र भावातून सोमवार, गुरुवार आणि अमावास्या, पौर्णिमा, दीप, नंदादीप पण तो हमेशा ठेवावं लागतंय, स्वच्छता ठेवावं लागते. जो मंदिर बांधून ठेवून मंदिर कुठे बसून इकडे थुकायचे, असं करायचे, असं नाही. स्वच्छता पाहिजे. स्वच्छता ठेवलं तर मन लागते, जप तप पुराण भजन करायला मन लागते. असं तुम्ही करत राहा म्हणून अजून काय सांगायचे पुढच्या कार्यक्रमामध्ये सांगायचे, जास्त न सांगा, तुम्ही सर्वांचं गुरुकृपा सांगून.